नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत भोर तालुक्यातील केळवडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहेत, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
राहुल.
मित्रांनो, बोंगवलीचा राहुल आहे हा. आणि दादा, आता सेमीफायनलसाठी पात्र झाला का तुम्ही?
पात्र झाला.
कुणाबरोबर पळाला?
राणा.
मित्रांनो, छोट्या राणाबरोबर तो पळाला. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण सेमीफायनलसाठी पात्र झाले या व्हिडिओच्या माध्यमातून. काय?
स्वामी.
स्वामी. गाव कुठलं स्वामी दादा?
गाडी.
हा.
वेळी वाई.
वाई विहाळी. बरं, कुणाबरोबर पळाला?
आता ते बाबोडीवाल्यांबरोबर पळाला.
बरं बरं, कितव्या गटात पळाला काय?
सहाव्या गटात.
सहाव्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याच्याबरोबर आदत कुठला पळाला दादा, नाव काय होतं?
बाबोडीचा तो शंकर म्हणून होता.
शंकर म्हणून होता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
गणेश लोखंडे.
कुठलं गाव दादा?
भोर.
भोर. आणि आज कुठला आदत घेऊन आला होता?
हा सोन्या.
सोन्या आदत आहे का?
आदत आहे.
बरं बरं, कुणाबरोबर पळाला?
सोन्या विंगच्या राजावर.
बरं, गटपास झाला का?
गटपास.
कितव्या गटात पळाला?
9 नंबर.
मित्रांनो, 9 नंबरमध्ये पळाला हा. कसं काय मैदान कसं पळाला?
एकदम सुरेख आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला फायनल सेमी फायनलसाठी.
धन्यवाद. धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आला होता?
पक्षा.
मित्रांनो, पक्ष आला होता. पक्षाचं गाव कुठलं?
निगडे.
निगडे. आणि कुणाबरोबर पळाला आज?
आज सारवाड्यातला कोण होतं?
हा, आदत होतं का?
हा, आदत.
बरं बरं, गटपास झाला?
गटपास.
कितव्या गटात पळाला?
19मध्ये.
19मध्ये. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छोटा कॉकटेल पण गटपास झाला. कितव्यात पळाला ना हा?
15व्यात पळाला.
15व्यात पळाला छोटा कॉकटेल. कुणाबरोबर होता आज पहिरेकडे कोण?
जांभूळवाडीचा नाग आहे.
नाग्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ए मित्रांनो, नाव काय ते? थायमान. कितव्यात पळाला थायमान रे? ए कोण होतं पहिरेकरी?
हरिचंद्रकरांचा.
मित्रांनो, थायमान पळून आलाय बघा आत्ताच. गट क्रमांक किती? 21 मध्ये ना? हे सेमी फायनलसाठी पात्र झालेले आहेत. चला शुभेच्छा तुम्हाला. आले का? बरं, कुणाबरोबर पळाला? थायमान बरोबर पळाला. बरं मित्रांनो, वजीर पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. तो पण गट क्रमांक 18मध्ये गटपास झालेला आहे. आज कोण होतं वजीर बरोबर पळायला? कुठला कॉकटेल? छत्रपती संभाजीनगर. एवढा लांबचा पायरा केला आहे.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आला होता?
महाकाल बोळाशंकरवाल्यांचा.
भोळा शंकरवाल्यांचा महाकाल. किती वेळात पळाला हा?
पहिल्यात.
गट क्रमांक 1 मध्ये पळाला. कोणाबरोबर पळाला? पायरे चॉकलेट आणि ह्यो पळाला.
सांगवी बारामतीचं चॉकलेट.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मांगडे तात्यांच्या वजीर बरोबर पळालेला कॉकटेल आहे. पहिल्यांदाच आला का इकडे?
हो.
मित्रांनो, पहिल्यांदाच आला ह्या कॉकटेल. कॉकटेलचं गाव कुठलं दादा?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा. कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हो.
बरं बरं, आणि मालकांचं नाव काय आहे कॉकटेलच्या?
कबीर सिंग राठोड.
कबीर सिंग राठोड यांचं. मला वाटतं त्यांचा कबीर पण होता.
हा.
हां, बरोबर ना? कबीर पण होता तो आहे. पहिल्यांदाच आला का इकडं?
नाही, इकडं 1-2 महिने झाले.
2 महिने झाले. मैदानात कुठल्या कुठल्या पळालाय?
मैदानी तर 2-4 मैदानमध्ये एक नंबर केला.
बरं बरं बरं, कुणाकुणाबरोबर पळालाय?
इराटवर पळालाय.
हां हां.
परत अर्जुनवर पळालाय.
अर्जुन बरोबर पळाला आणि त्यानंतर ना आज आदतमध्येच पळाला सगळं, ओपनमध्ये नाही कुठं?
हो. आदतमध्ये. तुफानमध्ये केलाय एक नंबर.
बरं बरं, पण पण ओपन का आदत सगळी मग?
आदत आदत.
आदतमध्ये. बरं, चला तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. मित्रांनो, हा कॉकटेल आहे, हा सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे. पहिला आज कुणाला घेऊन आला होतास?
बाईजाला वडकीच्या.
मित्रांनो, वडकीकरांचा बैजा पण आला. किती वेळात पळाला दादा?
गट पाचव्या गटात.
पाचव्या गटात. कोण होता आज पहिरेकरी?
गावचा साज सिस्टीम.
हां, सिस्टीम. मित्रांनो, सिस्टीम बरोबर पळाला बघा, सिस्टीम पण आलाय. तर चला तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा दादा.
हा, धन्यवाद सर.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. धनंजय देशमुख.
कुठलं गाव?
चाळीसगाव.
चाळीसगावचं आहे प्रॉपर. गाव कुठलं?
प्रॉपर चाळीसगाव.
प्रॉपर चाळीसगावचं आहे का? बरं बरं. आणि कुणा?
आम्ही आज चव्हाण बंधू त्यांच्याकडे आलो.
बरं बरं, चव्हाण बंधूंनी.
त्यांच्या नियोजन.
बरं बरं. आणि नाव काय आहे आदतचं?
छोटा भीमा.
छोटा भीमा आलाय बघा मित्रांनो चाळीसगाववरनं. आणि कुणाबरोबर पळाला आज?
त्याचं नाव नाही सांगता येणार, पण चांगली गाडी पडली.
हां, चांगली गाडी. पण कितव्या गटात पळाली?
गणा गणा गणा.
गाना बरोबर. आणि कितव्या गटात पळाली?
आपल्या याच्यामध्ये तिथंच पळली आपली गाडी.
हां, 20मध्ये पळाला का? बरं बरं, 20मध्ये पळाला हा मित्रांनो छोटा भीमा. नाव पण पहिल्यांदाच ऐकतो छोटा भीमा. आणि नाव काय ठेवलं छोटा भीमा दादा?
त्याच्या हाईटनुसार त्याचं नाव ठेवलं छोटा भीमा.
बरं बरं. पळायला कसं काय?
एक नंबर.
बरं
20 नंबर गट पाहून घ्यायचा.
बरं, नाव सांगा तुमचं परत एकदा.
धनंजय देशमुख.
धनंजय देशमुख.
मूळ मालक शुभम पाटील.
शुभम पाटील. कुठलं गाव?
चाळीसगाव.
चाळीसगावमधलं कुठलं गाव पण?
प्रॉपर चाळीसगाव.
प्रॉपर सिटीतलंच चाळीसगाव.
सिटी चाळीसगाव.
बरं बरं. आणि कुठल्या खांदी ठाम आहे?
दोघं कांदी पीठ पब्लिक.
दोन्ही दोन्ही खांदी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बारामतीचा चॉकलेट पण आलाय, तो पण सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डॉक्टर कुंडलकर लोणंद यांचा चिमण्यासुद्धा सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे बघा. मित्रांनो, बावधनकरांचा भारत आहे, गटपास होणार. किती गटात पळाला दादा?
23.
23मध्ये. पहिरेकरी कोण होतं?
शंभू.
शंभू होता. कुठला?
निगडे.
निगडीचा शंभू होता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय तुमचं?
सिराज शेख.
कुठलं गाव?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. आणि कोणता बैल घेऊन आला होता आज?
हरणे शिंदेवाडीचा.
मित्रांनो, हरण्या शिंदेवाडीचा आदत आहे, 19मध्ये पळाला. पहिरेकरी कोण होतं दादा?
पक्ष आहे निगड्याचा. मागच्या वर्षी एक नंबर गेला तिथे.
निगडीचा पक्ष होता का? हे हिथंच का?
हा, इथे एक नंबर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा सेमीफायनलसाठी.
हो.
मित्रांनो, हा पण गटपास झाला 24 मध्ये. दादा नाव काय आहे? ओम्या. मित्रांनो, गटपास झाला हा. दादा नाव काय आपलं?
आपलं नाव आर्यन कंक, संतोष गुजर आणि साहिल सागळे.
बरं, आज बरं बरं, आज कोणती बैल आणली होती?
आगी दोन.
काय नाव आहे आणि ती पलीकडचा?
भुयाळीकरांचा सुंदर, नागबळीकरांचा शंभू.
कबळीकरांचा.
बरं, गटपास झाली का ते?
हो, हो, एका जोटामध्ये पळाली, घरचीच गाडी आहे.
दोघं एकत्रच पळाली का? घरचीच गाडी.
हो, घरचीच गाडी.
घरचीच काय गाडी पळवायची ठरवलं दादा?
लय दिवस चाललेलं नियोजन की पळायचं म्हणून एकत्र, त्याच्यामुळं पळवली एकत्र.
बरं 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 बरं, त्याच्यामुळे पळावली का?
चांगली गाडी पळते ना घरची आपली.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनलसाठी.